विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study twenty four या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान प्रश्न उत्तरे बघणार आहोत, जे की सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार कशा प्रकारचा आहे? तर त्रिकोणाकृती या प्रकारचा आहे. दक्षिण महाराष्ट्रातील कोणता अतिपूरग्रस्त जिल्हा रिकाम जागा आहे? तर सांगली हा जिल्हा आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रात रिकाम जागा जिल्ह्यांचा समावेश होता, तर सव्वीस जिल्ह्यांचा समावेश होता. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली आहे? तर हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. सह्याद्री पर्वत हा कोणत्या दिशेने पसरलेला आहे? तर उत्तर दक्षिण या दिशेने सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा प्रमुख जलविभाजक कोणता पर्वत आहे? तर सह्याद्री पर्वत आहे. महाराष्ट्राने भारताचा किती रिकाम जागा क्षेत्रफळ व्यापलेला आहे? तर नऊ टक्के. भारताच्या पहिल्या प्रधानमंत्री कोण होते? तर जवाहरलाल नेहरू हे होते. भारताच्या संविधानाच्या निर्माता कोण होते? तर डॉक्टर बी आर आंबेडकर होते. भारतातील सर्वाधिक जनसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश आहे. भारताच्या राष्ट्रपतीपदाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर प्रतिभा पाटील होत्या. महाराष्ट्र राज्याची राजधानी कुठे आहे? तर मुंबई. भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर गोवा आहे. भारतातील सर्वाधिक जनसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश आहे. गव्हर्नर्स धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. ई कॅबिनेट वापरणारे पहिले राज्य कोणते? तर आंध्र प्रदेश आहे. जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य कोणते? तर आंध्र प्रदेश आहे. राज्य फुलपाखरू घोषित करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. पहिले ई पंचायत सुरू करणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. ग्रामपं ग्रामपंचायतीमध्ये ई बँकिंग सुविधा देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर आपला महाराष्ट्र आहे. क्रीडा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. सांडपाणी व मलजल धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर राजस्थान आहे. स्वाईन फ्लूची लस मोफत देणारे राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र. ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. ई कॅबिनेट वापरणारे पहिले राज्य कोणते आहे? तर आंध्र प्रदेश आहे. जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर आंध्र प्रदेश आहे. राज्य फुलपाखरू घोषित करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. पहिले ई पंचायत सुरू करणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे.
मानवाधिकार दिन कधी साजरा केला जातो? तर दहा डिसेंबरला. भारतातील प्रमुख चहा उत्पादन देश कोणता आहे? तर आसाम आहे. माउंट एव्हरेस्टवर चढणारी दुसरी भारतीय महिला कोण? तर संतोष यादव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर ॲनी बेझंट होत्या. जिम कार्बेट पार्क कुठे आहे? तर उत्तरांचलमध्ये आहे. सोमनाथ मंदिर कोणत्या मुस्लिम आक्रमकाने उद्ध्वस्त केले? तर महमूद गज गझनवी यांनी केलेले आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित होणारे ते पहिले व्यक्ती कोण होते? तर देविका राणी. संघटना तयार करणारे कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर स्वातंत्र्याचा अधिकार आहे. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर अप्रत्यक्ष निवडणुकी पद्धतीने केली जाते. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर तपकिरी रंग वापरला जातो. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहे? तर सहा. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नागपूर येथे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.